कट करा. नमस्कार, KB न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आले आहे खंडाळा गावामध्ये. आपण जाणून घेणार आहोत नागरिकांच्या काही प्रतिक्रिया आहे की बा का हवा कोणाची, का दिनेश परदेशी की रमेश नानासाहेब बोरनारे की एकनाथ जाधव की किशोर जेजुरकर का के के जाधव का कोणाची हवा का ज्ञानेश्वर भडके. तर आपल्यासोबत भाऊ आहे समोर, आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. खंडाळा गावचे नागरिक आहे आणि इथं हे चहा पिण्यासाठी आलेले आहेत. भाऊ, जे वैजापूर तालुक्यामध्ये जे जे चालू आहे राजकारण, तर या संदर्भात तुम्हाला कोणाचा कोणाचा अंदाज वाटतो बा, काय कोण येईल बा वैजापूर तालुक्याला, कोणता आमदार असा पाहिजे बा?
वैजापूर तालुक्याला हवा तर सगळ्यांची, पण सध्या भाऊच निवडून येणार, दिनेश भाऊ. मशालची जास्त हवा आहे आणि विकासाचे काही कामे मुद्दे ते भाऊ पूर्णपणे करते, दिनेश भाऊ पण.
भाऊ, तुला काय वाटतं, वैजापूर तालुक्यामध्ये कोण कोण आमदार व्हावा असं? भाऊ, तुम्हाला आपण जाणून घेऊ. काका आपल्या सोबत आहे, काकांची काय प्रतिक्रिया आहे? बाबा, तुम्हाला कोण वाटतं बा वैजापूर तालुक्याचा आमदार व्हावा म्हणून, असं का वाटतं का, कोण व्हावा?
मीडियावालेच नाही तुम्ही.
बाबा आहे, बाबांची काय प्रतिक्रिया आहे का वैजापूर तालुक्याला कोण आमदार हवा आणि कसा असावा? बाबा, तुम्हाला वैजापूर तालुक्यामध्ये कोणाची हवा वाढते आणि कोण होणार आमदार?
दिनेश भाऊ परदेशी यांची हवा वाटते आणि तेच आमदार होणार आहे.
आपल्यासोबत दुसरे नागरिक आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घ्या ना. भाऊ, तुमचं काय मत आहे? भाऊ, या खंडाळा गावामध्ये तुम्ही रहिवासी आहे, तर आपलं काय मत आहे बा, का का बा कोण आमदार व्हावा आणि कसा व्हावा आणि कसा पाहिजे ना आमदार?
तालुक्याचा आमदार संतोष भाऊराव पठारे यांनी व्हावं. ते बहुजन समाज पार्टीचे आणि बहुजन समाज पार्टी ही वैजापूर तालुक्यात राष्ट्रीय लेवलची पार्टी, एकमेव पार्टी असल्यामुळे त्या पार्टीचा या ठिकाणी आमदार व्हावं अशी जनतेची इच्छा आहे. त्यांना मी प्रत्येक गावात, खेड्यापाड्यात जाऊन आलेलो आहे. प्रत्येकाचा असा कल आहे, संतोष भाऊराव पठारे BSPचे उमेदवार आहेत, त्यांनी या तालुक्याचा आमदार व्हावं आणि या तालुक्याला तेच
अरे तू क्या कर रहा भाई?
आपल्यासोबत दुसरे नागरिक आहे, आपण दुसऱ्याशी चर्चा करणार आहोत का बा वैजापूर तालुक्यामध्ये बा जे रणधुमाळी चालू आहे, तर या संदर्भामध्ये कोण होणार वैजापूर तालुक्याचा आमदार, याच्याकडे सगळं महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तर आपण आलेलो आहे खंडाळा गावामध्ये, तर आपण जाणून घेणार आहोत का भाऊ कोण होणार आमदार आणि एवढी धुमाळी चालू आहे.
वैजापूर तालुक्याचं तसं पाहिलं तर वातावरण आता एकदम विरुद्ध दिशेने जाते. विरुद्ध दिशेने असं का, सुरुवातीला असं दाखवलं गेलं का आमच्याशिवाय कोणीच नाही, आमच्याशिवाय कोणीच नाही. परंतु आता अशी परिस्थिती आहे तर ते म्हणतात त्याला हे असं कसं होतंय. आता सध्याला जे आहे, आघाडीमध्ये सध्या दिनेश भाऊ परदेशी हे सर्वात टॉपवर आहे, फायनली टॉपवर आहे. असं नाही, असं नाही, 18 पगड जात त्यांच्या संघ आहे. माळी, साळी, कोळी जे पण आहे, मुस्लिम, मागासवर्गीय जे पण असतील ते त्यांच्या संघ आहे. आता राजकारण चालू आहे, कुणी कुठं राहणार आहे, परंतु एक जनतेनं ठाम केलेलं आहे का मतदान फक्त दिनेश भाऊ परदेशी.
आणि वैजापूर तालुक्याचा कोण विकास करू शकतो बा का बा असं?
या बा, विकासाचं जे असं ज्याला माहिती असते ना तो विकासच करतो. दिनेश भाऊ काही नवीन नाही. शिल्पा परदेशीच्या माध्यमातून असो, दिनेश भाऊच्या माध्यमातून असो, महानगरपालिकाला जसं त्यांना वैभव मिळवून दिलेलं आहे, त्यांना माहिती आहे ना प्रशासनाची माहिती. आणि मला तरी नक्की वाटतं का ते तालुक्याचा पण विकास हे जे झालं याच्यापेक्षा डबल करतील, ही पक्की गॅरंटी.
दिनेश भाऊ असेल, शिल्पताई असेल बा, त्यांनी आतापर्यंत बा नगरपालिकावर झेंडा आतापर्यंत त्यांचाच फडकतो, तर याच्यावर काय आपलं मनोमत आहे का बा ते वैजापूर तालुक्याचा बी ते आमदार पद घेऊ शकता का?
का नाही घेऊ शकत? झेंडा फडकतो म्हणजे ते जनतेला चालतंय म्हणून फडकतोय ना. आता त्यांच्या जातीवर येऊन जे बोलताय का बा जात, आता जात निघते बाहेर, इलेक्शन आलं कारण आता जात निघते की याच्या पहिले जात नव्हती का त्यांची? हं? काय म्हणून 15-20 वर्षापासून लोक त्यांना सत्ता देत आहे, आजच ते परदेशी झाले का? हो अहो, विकास करून राहिले ना, जात नका पाहू ना तुम्ही, माणूस पहा. आणि जातीपातीचं राजकारण हे घाणेरडं आता याच्या पहिले मागं होत गेलं झालं, आता जनता सुज्ञ झाली, जात मानणार नाही. आता आता एकच मुद्दा राहणार आहे विकास, आणि विकास पुरुष म्हणून दिनेश भाऊकडेच पाहिलं जाऊ राहिला आज वैजापूर तालुक्यात.
आपल्यासोबत आता भाऊनी चांगली प्रतिक्रिया आहे, दुसऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे का भाऊ? आपली काय प्रतिक्रिया आहे का बा जे वैजापूर तालुक्याला तुम्हाला कोण हवं पाहिजे आणि कसं पाहिजे?
आमच्या वैजापूर तालुक्यात आम्हाला एकनाथ जाधव साहेब हवे आहे, कारण की विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वांना चालणार आहे. आणि बोरनारे सर असो, दिनेश भाऊ असो, यांच्या मागे जे वलय आहे, हे पुढारी छोटे छोटे, ते सगळं भ्रष्टाचारी, त्याच्यामुळे यांच्या मागे जो पाणीदार लोक आहे, स्वच्छ प्रतिमेचे लोक आहे, त्याच्यामुळे हा माणूस तरुणांना चालतो, शेतकऱ्यांना चालतो आणि सर्व समाजाला धरून चालणारा नेता असून यांच्या मागं सर्व स्वच्छ प्रतिमेचे कार्यकर्ते असल्यामुळे हे तालुक्याला कलाटणी देणार आहे.
धंदे बंद करा जर
म्हणून जाधव साहेब संपूर्ण तालुक्याचा विकास करू शकतात.
भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
सध्या गावगाड्यात
जाधव साहेबांचे कार्यकर्ते. जाधव साहेबांचा मुद्दा एक आहे, शाश्वत विकास, सामान्य नागरिकांचा विकास, सामान्य नागरिकांचा विकास. तसं आमच्या जोडीदारांनी सांगितलं, आम्ही सर्व सामान्य लोक त्यांच्या मागे. हो, त्यांचे एक त्यांचा शाश्वत विकास म्हणजे कारखाने चालू करणे, मधल्या पाट चालू करणे, हो, रोजगाराला काम मिळणे, त्यांचा अनुभव आहे, त्यांच्याकडे शैक्षणिक अनुभव आहे, औद्योगिक अनुभव आहे. आम्हाला या धर्तीवर त्याच्यावर आम्हाला जाणीव आहे का ते जनतेचा विकास, शेतकऱ्याचा विकास करू शकतात, सर्वसामान्यांचा विकास करू शकतात, तरुणांना रोजगार देऊ शकतात. या दृष्टीने त्यांनी 30 वर्ष घातले. हो, या याच्यावर त्यांनी सर्वपक्षीय उमेदवारी भरली, सर्व पक्षाचे उमेदवार.
नाही नाही तुम्ही नाही नाही तुम्ही बोलले 30 वर्ष झालं, आतापर्यंत त्यांनी 30 वर्षापासून कोणताही पक्ष नाही बदलता भाजपला धरून राहिले, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्यांचा हेतू एकनिष्ठता, एक एक मतदान टिकून राहिले कार्यकर्ते त्यांच्या मागे एकनिष्ठतेचेच कार्यकर्ते. त्या कार्यकर्त्याने 30 वर्ष जाधव साहेबांनी जे काम करायला सांगितलं तेच काम केलं, त्याला निवडून आणायला सांगितलं तेच काम केलं. पण आज जाधव साहेबांचा टाईम आला, ते काम करणार नाही, त्याला निवडून आणलं, ते पळून गेले. अरे आमचे सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीमागे राहिले. सर्वसामान्यांचा विजय हा एकनाथ जाधव.
तुमची काय प्रतिक्रिया आहे बा?
गंगापूर विधानसभा, वैजापूर विधानसभेमध्ये असं पाहिलं तर सगळ्या गावागावामध्ये आम्ही फार हिंडलो आहे. त्या गावागावामध्ये आम्हाला एकनाथ जाधव साहेबांचीच हवा वाटते. जिकडं तिकडं पाहिलं तर जिकडं तिकडं तेच म्हणतात का जाधव साहेब यायला पाहिजे. आणि जाधव साहेब असे माणूस आहे का सगळ्यांचा संगती राहणारे माणूस आणि सगळ्या संघ जाणारे माणूस व्यक्ती असे आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये आमदार व्हावा असं सगळ्यांना इच्छा आहे. की असं वाटतं की सगळे गोरगरीब आणि ते सर्व पक्षाचे माणसं त्यांच्या संगतीला आहे. आज असं पाहिलं पुऱ्या गावागावामधून आजपर्यंत त्यांचीच चर्चा आहे. असं वाटतं की एकनाथ जाधव साहेब आमदार होणार म्हणजे होणार अशी सर्वांना इच्छा आहे.
आपल्यासोबत दुसरे नागरिक आहे, त्यांची काय प्रतिक्रिया? भाऊ, तुझी काय प्रतिक्रिया आहे भाई? वैजापूर तालुक्यात जे आमदारकी चालू आहे, या संदर्भात तुझं मत कोणाला?
आम्हाला वैजापूर गंगापूर 112 महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार आणि दिनेश भाऊला आमदार होणार. त्यांचं वातावरण सध्या निर्माण चौकडं चांगलं आहे, ही आम्हाला अपेक्षा आहे.
आपण खंडाळा गावामध्ये इकडं फ्रूट दुकानावरती आलेलो आहे, तर आपण जाणून घेणार वैजापूर तालुक्यामध्ये हवा कोणाची. तुम्हाला कोण वाटतं वैजापूर तालुक्यात कोण आमदार व्हावा आणि कसा असावा आणि समाजांची दुःखामध्ये सामील व्हावा? हा पहिला आपला परिचय.
करतो. आता कसं झालं माहिती आहे का, लोक निवडून देणार लोक आहे, त्याच्यामुळं आता दिलं एकदा यांना बोरणारे सरांना. आता लोकांची अशी परीक्षा आहे का दुसऱ्यांना दुसऱ्याला देऊ चान्स देऊन बघू कोण कसं काम करतो, काय करतो. आता एकालाच द्यायचं निवडून म्हणजे ते लोक हे होते, नाराज होते. कामं त्यांनी केले बोरणारे सरांनी, पण कसं आहे थोडंफार लोकांची अशी ही परीक्षित आहे का दुसऱ्याला बी निवडून द्यायला पाहिजे, असं असं आहे आमचं.
आपण आलेलो आहे एक चहाचं हॉटेल आहे, हॉटेलवरती आलेलो आहे. काही नागरिक आपल्या समोर बसलेले आहे. बाबा, वैजापूर तालुक्यामध्ये जे रणधुमाळी चालू आहे, तर आमदारकी चालू आहे, तर या संदर्भामध्ये तुम्हाला कोणाची हवा वाटते आणि कशी वाटते?
इकडे ना.
उधर भी आएंगे, उधर भी चांगली आहे, पण ते आम्हाला दिनेश भाऊ परदेशी चांगले.
दिनेश भाऊ परदेशी पुढं
पुढे काय, ह्या आमदारांनी कामही नाही केले आमच्या गावात काही. 4 वर्ष झाले लाईट आहे ना, तर अजून लाईट लागली नाही गावामध्ये. हो. गावातले रस्ते नाही सोयीचे आमचे, जायला अडचणी, असे काही कामच केले नाही तर काय करता त्यांना? आम्हाला इकडे तर काम करणारा माणूस पाहिजे.
भाऊ, तुमची काय प्रतिक्रिया आहे का बा, जो वैजापूर तालुक्यामध्ये हे चालू आहे? आपण आलेलो आहे खंडाळा गावामध्ये, आपण जाणून घेणार आहोत. आपण आलेलो आहे इथं बस स्टँडवरती, तर बाजूला फ्रूटचं दुकान आहे, अलीकडे चहाची टपरी आणि इकडं बी टपरी. तर आपण यांची नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. वैजापूर तालुक्यामध्ये बा कोणचा आमदार योग्य आहे? का रमेश नानासाहेब बोरणारे की दिनेश भाऊ परदेशी की एकनाथ जाधव का किशोर किशोर जेजुरकर का ज्ञानेश्वर घोडके का जे के जाधव? तर या संदर्भात आपण आढावा घेणार आहोत. तर काका आपल्या सोबत आहे. काका, तुम्हाला वैजापूर तालुक्यामध्ये बा योग्य योग्य कोण वाटतं? एवढे जे नावं घेतात या संदर्भात तुम्हाला कोण वैजापूर तालुक्याचा विकास करू शकतो आणि वैजापूर तालुक्याला योग्य ते आमदार मिळू शकतो? तर या या संदर्भात आपल्याला कोण योग्य आहे बा, आपला पहिला परिचय.
प्रकाश जेजूरकर, खंडाळा. वैजापूर तालुक्याचा विकास आतापर्यंत जेवढे आमदार झाले तेवढ्यांनी एकानं सुद्धा बोलल्याप्रमाणे केलेला नाही. पण वैजापूरचे नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी शहराचा भरपूर विकास केला, शहर चकचकीत केलेलं आहे. आणि आता ते जर आमदार झाले तर पूर्ण तालुक्याचे राहिलेले कामं आणि पूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही, अशी सर्वांना गॅरंटी. आणि तेच आमदार आहे, यावेळेस तेच आमदार होणार आहे. जन्म त्यांच्या पाठीमागच उभं जास्त आहे. या पाठीमागच्या आमदारांनी आमच्या गावासाठी तर काहीच केलं नाही. कोणताही आमदार आला त्यांना आमच्या गावाला कधी 10 लाख रुपये का 5 लाख रुपये दिले नाही. कुठलं आमची लाईटसुद्धा चालू नाही अजून. याला रोडच्या कामाला आले 2 वर्ष पूर्ण, तर ही लाईटसुद्धा लागली नाही. नुसते लच्चम पोल उभे करून ठेवलेले आणि आमच्या गावाकडे लक्षच कोणी करीत नाही. आमचं एवढं मोठं गाव आहे, 9000 मतदान आहे आमच्या गावचं, पण एकही आमदार नाही का खासदार नाही आमच्याकडे लक्ष करीत नाही. त्याला एक कारण आहे. त्याला एक कारण असं आहे का आमच्या गावामध्ये 18 पगार जाते आणि OBC समाज जास्त आहे. तर त्या कारणानं ते म्हणते OBC कधी अर्धे इकडे अर्धे इकडे कधी राहत्या, सगळ्यांनी इकडे राहायला हेच त्यांना आकडे माहिती, त्याच्यामुळे ते काही जास्त करून लक्ष करीत नाही. निवडणूक आली म्हणजे चिम्या गोम्या हातात धरायचे, जे होईल ते होईल, जसं होईल तसं होईल, आधे उभ्या आधे इधर चालूच राहतात. पण यावेळेस जसं आमच्या खंडाळ्याचं कौल दिनेश भाऊ परदेशी त्यांनाच राहणार आहे आणि चांगल्या प्रकारे राहणार आणि दिनेश भाऊच लायक माणूस आहे आमदारकी.
भाऊ, तुमची काय प्रतिक्रिया आहे का भाऊ, वैजापूर तालुक्यात तुम्हाला कोण योग्य वाटतं?
मी राजू पांडुरंग बागुल, दलित आघाडी, शिवसेना. आमचं मला असं याच्या मागचे सरकार फ्रॉड सरकार होतं, त्यांनी काही गोरेगावला त्यांनी काही केलंच नाही. आता जे आमचे जोडीदार जे मित्र प्रकाश भोजूरकर, त्यांना सुद्धा जास्त माझ्या जास्त अनुभव आहे त्यांना. पण या सरकारनं, याच्या मागे सरकारनं काहीच नाही केलं. आता आमच्याच पहा दलित वस्ती समाजाचा तिकडे बुद्धविहार आहे, ते काय कुठलेही कामं ते नाही आता ज्या याच्या मागे सरकार तरी केलं नाही. पण आता आमची अशी आशा आहे की दिनेश भाऊ जर या तालुक्याचे आमदार झाले तर ते शक्यतो आमचं पूर्णपणे काहीतरी करणार आणि ते आम्हाला 110% गॅरंटी आहे का दिनेश भाऊ परदेशी हे 100% 100% निवडून येणार. आम्हाला दुसरे कोणाचे असेल याच्या मागचे फ्रॉड सरकारनं काही नाही केलं. त्याने पैसे खायला आता तुम्हाला ते 3000 दुधाचा घोटाळा, 3000 घोटाळा, दुधाला भाव नाही, शेतकऱ्यांना शेतकरी मालाला भाव नाही, 3000 कोटी घोटाळा सांगताय, कोण खाल्ला तो?
दुधाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
ते येईनच खाल्ला ना तो. काही जनतेला दाखवलं त्यांनी का आम्ही हे काम केलं का ते काम केलं, कुठलं काहीच नाही केलं यांनी. सगळा घोटाळा सरकार आहे आणि फ्रॉड सरकार आहे. आता जे आम दिनेश भाऊ जे येणार आहेत ते खूप आमसाठी चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि खूप चांगलं आहे. आम्ही दिनेश भाऊलाच मतदान करणार. दिनेश भाऊ म्हणजे आजचे आमदार आम्ही आजच घोषित केले आहे जनतेचे.
आपल्यासोबत दुसरे नागरिक आहे. भाऊ, तुमची काय प्रतिक्रिया बा खंडाळा गावा करताना?
खंडाळा गावात खूप समस्या आहे. तिथं प्रत्येक समाजाने आपल्या नेत्याचे, समाज सुधारकाचे पुतळे उभे केले, पण पुतळ्याची इतकी वाईट परिस्थिती झाली का प्रत्येक राजकारणी येतो, त्याच्यावर हार हार घालतो आणि निघून जातो, त्याच्यावर धूळ माती आणि पाळीव प्राणी, डुक्कर हे सगळे तिथं घाण करतात आणि याच्याकडं गावातील पुढारी, अजून तालुक्यातील पुढारी कोणी लक्ष देत नसून त्या प्रत्येक पुतळ्याची एक प्रकारे आपण विटंबना करीत आहोत असं संपूर्ण जे सुशिक्षित समाज आहे त्यांना वाटतं. आणि दुसरी समस्या अशी की इथं बस स्टँड नाही. इथं शाळकरी मुलं, वृद्ध महिला यांची इतकी हाल होती. इथं शौचालय नाही, मुतारे नाही आणि याकडे लक्ष न देता हे फक्त राजकारण आणि जातीपाती याकडंच संपूर्ण वळण राजकीय चाललं आहे. म्हणून सांगतो की इथं 2 वर्ष झाले इथं स्ट्रीट लाईट बंद आहे. इथं दर महिन्याला 15 दिवसाला एखादा ॲक्सिडेंट होतो, तो एक प्रश्न आहे. आणि नंतर आपल्या गावात CCTV कॅमेरे सगळे बंद आहे. इकडे चोऱ्या माऱ्या होतात, काही समाजकंटक भांडणं करतात, याकडं लक्ष द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, इथं एवढं मोठं गाव आहे, जवळजवळ 20,000 नगरपंचायतीचं गाव आहे सध्या. तर इथं समजा दहाव्या अंत्यक्रियाविधी याचा जो कार्यक्रम असतो त्याला समजा इथं जागा नाही, इथं सगळे कचरा राहतो. तिथं पाहुणे रावळे समजा बाहेर गावात येतात, ते आपल्या गावाला नाव ठेवतात. आणि या पुढाऱ्यांनी सर्वांनी मिळून याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे या समस्येकडे, तरच आपलं गाव सुजलाम सुफलाम ओळख.
भाऊ, हे त्यांनी हे सांगितलं की बाबा तुम्हाला वाटतं बा खंडाळा गावचा खरंच विकास नाही.
हा, ते बोलले, बरोबर बोलले ते. का बरं खंडाळ्यात एवढा विकास नाही. हां, हे बी समजा येतं ते नुसतं बघूनच चालले जातं. आज जनतेचं माणसाला आज हे करू ते करू, पण आतापर्यंत कोणी असं काही केलेलं नाही. त्यांनी जे बोलले ते खरं बोलले. एवढे पुतळ्यावर ते घाण, कावळ्या हागात्या, त्यांनी काहीतरी त्या पुतळ्यावर थोडी छत द्यायला पाहिजे, आहे का? त्याला साफसफाई करायला पाहिजे थोडं,
पुतळे कोणते कोणते?
सारे समाजाचे जितके बसवले त्यांनी तितके. आता ही लाईट बी जी येतं, ही लाईट आता याला 3-4-5 एक वर्ष झाली, ही लाईट बी बंद आहे. सगळे कोणी कार्यकर्ते येतात मग ते लाईट चालू करू, पण ते काही चालू झाले नाही आतापर्यंत. आमची अशी आहे.
मी KB news साठी संदीप बायके, खंडाळा.